ऐकलं पाहिजे, कुठे ऐकलं पाहिजे, कोण सांगेल? आणि मग त्या ठिकाणी विचार आला की भगवतीचं एक रूप आहे Maharaj, स्कंध माता. जशा नवरात्री आहेत ना, या नवरात्रींमध्ये त्या ठिकाणी Maharaj नऊ प्रकारानं भगवतीची उपासना केली जाते. प्रथमम शैलपुत्रीचे, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटाते, चतुर्थ कुष्मांडा असे, असं त्या ठिकाणी वर्णन आहे ना. नवरात्री नवरात्रींमध्ये त्या ठिकाणी नऊ प्रकारानं भगवतीची उपासना केली जाते. नऊ नावं तिला त्या ठिकाणी असतात. ब्रह्मचारिणी, स्कंधमाता, कात्यायनी, कालरात्री ही तिची नवदुर्गा. या नवदुर्गा आहेत Maharaj. नवरात्रींमध्ये त्यांची उपासना केली जाते. त्याच्यामध्ये स्कंधमाता, स्कंध स्कंद शब्दाचा अर्थ होतो कार्तिकेय स्वामी. कार्तिकेयाला स्कंद म्हणतात. त्याच्या नावाचं एक पुराणच आहे स्कंद पुराण. स्कंद पुराण आपण पुढे पाहणार आहोत पुराणांची संख्या. म्हणून या स्कंदाशिवाय दुसरं कोण भगवतीचं वर्णन सांगेल? कारण भगवतीच्या उपासकांमध्ये अनेक त्या ठिकाणी महान ऋषीमुनी होऊन गेले Maharaj. पूर्वीचे सगळेचे सगळे ऋषीमुनी भगवतीची उपासना करत होते. वशिष्ठ ऋषी भगवतीचे उपासक आहेत. या वशिष्ठाला त्या ठिकाणी Maharaj शक्ती नावाचा पुत्र झाला. शक्ती, मुलाचंच नाव ठेवलं शक्ती. शक्तीची उपासना करतात म्हणून शक्ती. असं त्या ठिकाणी अनेक प्रमाण आपल्याला पाहता येतील. म्हणून अशा पद्धतीने अगस्त्य ऋषी शक्ती उपासक आहेत आणि ते शक्तीची त्या ठिकाणी साधना विचारण्याकरिता, शक्तीचा महिमा श्रवण करण्याकरिता स्कंधाकडे गेलेले आहे. स्कंध म्हणजे कार्तिकेय स्वामी, कार्तिकाकडे गेले. कार्तिकेय महाराजांना नमस्कार केला आणि नमस्कार करून त्या ठिकाणी विचारणा करू लागले, हे कार्तिकेय, तुम्ही त्या ठिकाणी जगदंबेचे पुत्र आहात, तुम्ही शिवपुत्र आहात, तुम्ही तारकासुरासारख्या बलाढ्य असणाऱ्या दैत्याचा वध करणारे आहात, तुम्ही त्या ठिकाणी समर्थ आहात, तुम्ही भगवतीचे उपासक आहात, भगवतीच्या शक्तीनेच त्या ठिकाणी तुम्हाला तारकासूर मारता आला. हे विलक्षण असणारं त्या ठिकाणी त्यांचं चरित्र त्यांच्या समोर वर्णन करून सांगू लागले. जसा तारकासूर त्या ठिकाणी महान दैत्य आहे, या दैत्याला मारणं तेवढंसं सोपं नव्हतं Maharaj. तारकासुराचा वध त्या ठिकाणी शिवपुत्राच्या हातानं होणार होता. आता महादेव मालिका चालू आहे ना, हा तुम्ही सर्वजण तर पाहत असाल, लाईव्ह ओके चॅनलवर लागते हा महादेव, बघत जावं म्हणून सांगतोय, फार महत्वाचं आहे. त्याच्यातही फार सुंदर सुंदर चरित्र भगवान शिवाचं पाहायला मिळतं. म्हणून त्या चरित्रामध्ये आपण पाहिलं तारकासुराचा वध त्या ठिकाणी कार्तिकेयानं केला, पण तो तारकासुराचा वध करण्याकरिता त्याच्या हातामध्ये असणारं जे शस्त्र आहे ते शस्त्र भगवतीनं दिलेली शक्ती आहे Maharaj. त्याच्या हातामध्ये सगळ्या देवदेवतांना कार्तिकेयाला सेनापती करून एक एक त्या ठिकाणी अस्त्र शस्त्र दिलं, त्याला एक एक शक्ती दिली. कोणी कवच दिलं, कोणी कमंडलू दिला, कोणी त्याला बसण्याचं त्या ठिकाणी भगवान विष्णूने त्याला बसण्याकरिता मयूर हे वाहन दिलं. या सगळ्या गोष्टी प्रत्येकानं वेगवेगळ्या दिल्या, पण भगवती अंबिकेनं त्याला शक्ती दिली. काय दिलं? शक्ती. आणि त्या शक्तीच्या सामर्थ्यानंच तारकासुराला तो मारू शकला. म्हणून शक्ती एवढी त्या ठिकाणी महत्वाची आहे की तिच्या सामर्थ्याशिवाय आपण काही करू शकत नाहीत. म्हणून अगस्त्य ऋषी त्या ठिकाणी हा भगवतीविषयी चर्चा करण्याकरिता गेले, नमस्कार केला. कार्तिकेयाला मोठं समाधान वाटलं.
तो भगवतीचा पुत्र आहे, भगवती त्याच्या हृदयामध्ये विराजमान आहे, तिचं त्याच्यावर अप्रतिम असणारं प्रेम आहे, तिचं वात्सल्य त्या ठिकाणी त्याच्याकरिता उमडून येत आहे. Maharaj म्हणतात हा कार्तिकेय रुसून ज्या वेळेला दक्षिणात जाऊन बसला, रुसला आणि दक्षिणात जाऊन बसला. म्हणतात देवतांनी एक मोदक तयार केला होता, मोदक अमृताचा मोदक तयार केला होता आणि तो मोदक घेऊन भगवान शंकराकडे आले आणि आल्यानंतर त्या ठिकाणी Maharaj सांगितलं, देवा हा मोदक आम्ही तुमच्याकरिता आणलाय. भगवान शंकरानं तो मोदक पाहिला. आता या मोदकाला द्यावं कोणाला असा प्रश्न त्या ठिकाणी पडला ना Maharaj. हा ही एक कथा आहे, ती गणेश पुराणातली कथा आहे. शिवपुराणात अशीच एक कथा आहे. विवाहाचा प्रसंग आला, कार्तिकेय स्वामी आणि गणपती बाप्पा, दोन मुलं भगवान शंकराचे, दोघेही त्या ठिकाणी उपवर झाले. दोघांचाही विवाह त्या ठिकाणी करण्याचं ठरलं Maharaj. हा कोणाचा विवाह आधी करायचा असा प्रश्न पडला. सांगितलं जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा आधी करून येईल त्याचा विवाह त्या ठिकाणी करून टाकायचा. आता दोघेही निघाले पृथ्वी प्रदक्षिणा करण्याकरिता. कार्तिकेय स्वामी मोरावर बसले आणि मोरा त्याला मुरगण्ण स्वामी म्हणतात, दक्षिणात जाऊन बघा, मुरगण्ण स्वामी मोरावर बसून त्या ठिकाणी निघाले. आता पृथ्वी प्रदक्षिणा करण्याकरिता निघाले, तोपर्यंत तिकडे गणपती बाप्पा मोठे हुशार होते. त्यांनी कैलासातून त्या ठिकाणी Maharaj भगवान शंकराला आणि पार्वतीला बाहेर बोलावलं. त्यांना बसण्याकरिता उंच असणारं स्थान दिलं, पूजेचं सामान आणलं, दोघा आईवडिलांना त्या ठिकाणी समोर बसवलं आणि त्यांच्या त्या ठिकाणी प्रदक्षिणा मारल्या. सात सात प्रदक्षिणा आईवडिलांना गणपती बाप्पांनी मारल्या. साष्टांग प्रणिपात केला आणि म्हणे चला आता माझं लग्न लावून द्या. आता काय करावं? ते म्हणे अरे पृथ्वी प्रदक्षिणा करून या ना. म्हणे सात केल्या, सात. म्हणे कसं काय सात केल्या? आईवडिलांची प्रदक्षिणा करणं, त्यांची पूजा करणं म्हणजेच त्या ठिकाणी पृथ्वी प्रदक्षिणा करणं. म्हणून आईवडिलांना जर एकदा प्रदक्षिणा केली तर पृथ्वी प्रदक्षिणेचं त्या ठिकाणी पुण्य प्राप्त होतं. म्हणून त्यांना नमस्कार करून त्यांची प्रदक्षिणा करण्याचा असा विधी आहे Maharaj. म्हणून मी सात वेळेला प्रदक्षिणा केल्या, आता माझं लग्न करून टाका. म्हणून सिद्धी आणि बुद्धी या प्रजापतीच्या असणाऱ्या दोन कन्या, या दोघींचा विवाह गणपती बाप्पांबरोबर झाला. आणि झाल्यानंतर त्या ठिकाणी Maharaj त्यांना पुत्रही प्राप्त झाला. गणपती बाप्पांचं चरित्र मोठं विलक्षण आहे. हा पुत्र प्राप्ती सुद्धा त्या ठिकाणी झाली Maharaj. लाभ आणि क्षेम नावाचे दोन मुलं झाले गणपती बाप्पांची दोन मुलं. लोक म्हणतात रिद्धी सिद्धी गणपती बाप्पांच्या बायका आहेत. नाही, सिद्धी आणि बुद्धी, सिद्धी आणि बुद्धी या दोन बायका आहेत आणि दोघींपासून लाभ आणि क्षेम असे दोन मुलं त्या ठिकाणी झाले. कार्तिकेय स्वामी आले प्रदक्षिणा करून, पण रस्त्यात कोणीतरी सांगितलं कशाकरिता प्रदक्षिणा चालली? म्हणे लग्न करायचंय, आधी लग्न कोणाचं होईल? म्हणे ज्याच्याकरिता प्रदक्षिणा मारता त्याचं लग्न झालं सुद्धा गणपती बाप्पाचं. त्याला दोनही त्या ठिकाणी मुली प्रजापतीचे मिळालं आणि त्याला मुलं सुद्धा झाले, तुम्ही बसा चक्रा मारीत. रागावले म्हणे आपल्या आईवडिलांनी आपल्याला त्या ठिकाणी चुकीचा निर्णय दिला, म्हणून दक्षिण प्रांतात जाऊन रागावून जाऊन बसले Maharaj. आणि म्हणून त्या ठिकाणी भगवती परांबा नाराज झाली. तिला चिंता वाटू लागली, माझा मुलगा दक्षिणात जाऊन बसला, आता मी काय करू, त्याची सांत्वना करण्याकरिता गेलं पाहिजे. म्हणून भगवान सदाशिवाला विनंती करू लागली, स्वामी माझा मुलगा दक्षिणात राहतो आहे, मला त्याच्याशिवाय करमत नाही, तुम्ही चला ना आपण त्याला भेटायला जाऊ. म्हणून त्या ठिकाणी Maharaj भगवान शंकर पार्वतीसह त्या ठिकाणी दक्षिण प्रांतामध्ये कार्तिकेय स्वामींना भेटण्याकरिता गेले. जिथे ज्या पर्वतावर जाऊन थांबले तिथे भगवान शंकराला नाव पडलं मल्लिकार्जुन. मल्लिकार्जुन हे ज्योतिर्लिंग आहे, तिथे भगवान वास्तव्य करतात. तिथून जवळच कार्तिकेयाचा आश्रम आहे, कार्तिकेयाचं स्थान आहे. पौर्णिमेच्या दिवशी भगवती जगदंबा कार्तिकेयाला भेटायला जाते आणि अमावस्येच्या दिवशी भगवान शंकर कार्तिकेयाला भेटायला जातात. असा विधी आजही तिथे चालू आहे. म्हणून अशा पद्धतीने परांबा स्वतः एवढं प्रेम करते कार्तिकेयावर की त्याला भेटण्याकरिता स्वतः जाते Maharaj. एवढं अप्रतिम त्या ठिकाणी चरित्र आहे. म्हणून अशा पद्धतीने त्या ठिकाणी कार्तिकेय स्वामी भगवतीविषयी जास्त सांगू शकतात म्हणून त्यांच्याकडे विचारणा करू लागले. Maharaj सांगा, भगवतीविषयी ऐकायचं आहे, तुमच्याकडे काय आहे सांगायला? त्यांनी सांगितलं, भगवतीविषयी जर ऐकणार असाल तर भगवतीचा महिमा वर्णन करून सांगणार एक पुराण आहे. त्या पुराणाचं नाव आहे श्रीमद देवी भागवत महापुराण. श्रीमद देवी भागवत महापुराण. देवी भागवत हे पुराण अतिशय गुप्त असणारं पुराण आहे. अठरा पुराणांची नावं आणि उप अठरा पुराणांची नावं आपण पाहणार आहोत. त्याच्यात देवी भागवताचं नाव नाही, हे स्वतंत्र असणारं त्या ठिकाणी पुराण आहे. गुप्त असणारं पुराण जे व्यासदेवांनी त्या ठिकाणी प्रगट केलं नव्हे, भगवतीच्या मुखारविंदातून अर्ध्या श्लोकाला आणि त्या अर्ध्या श्लोकातून निर्माण झालेले हे पुराण आहे. आम्हाला लवकरात लवकर सांगा, त्याचा महिमा वर्णन करून सांगा, ते पुराण श्रवण केल्यानं काय होतं हे आम्हाला कृपा करून सांगा. असं ज्या वेळेला त्या ठिकाणी विचारू लागले तेव्हा कार्तिकेय स्वामींनी पुराणाचा महिमा सांगायला सुरुवात केली. काय होतं हे पुराण श्रवण केल्यानं, याचा महिमा कसा आहे? म्हणजे अनेक कालापासून त्या ठिकाणी या पुराणाची महती जगतामध्ये वर्णन करून सांगितली. जसं पूर्वीची कथा तुम्हाला वर्णन करून सांगतो म्हटले, कार्तिकेय स्वामी सांगू लागले अगस्त ऋषींना लोपामुद्रेला.